Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत स्वातंत्र्य दिन यावरती मराठी निबंध, म्हणजेच पंधरा ऑगस्ट. इंग्रजांचे राज्य आपल्या देशावर एकशे पन्नास वर्ष होते. त्याविरुद्ध आपण स्वातंत्र्याचा लढा लढला. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, वीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा महान नेत्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनतेने स्वातंत्र्य प्राप्तीसाठी हाल अपेष्टा सोसल्या. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्याचा आनंद खूपच झाला, परंतु त्याचसोबत देशाची फाळणी होऊन भारत आणि पाकिस्तान असे दोन देश निर्माण झाले याचे दुःखही झाले. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. सध्या नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. स्वातंत्र्याच्या दिवशी सर्वांना सुट्टी असली तरी आम्ही मुले आणि आमचे शिक्षक झेंडावंदन करण्यासाठी आणि राष्ट्रगीत म्हणण्यासाठी शाळेत जातो. तिथे आम्ही देशाचे उत्तम नागरिक बनण्याची आणि मिळालेले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची शपथ घेतो. इंग्रज तर निघून गेले, परंतु आता आपला लढा आहे भ्रष्टाचाराशी, काळ्या बाजाराशी आणि देशाचे तुकडे करू इच्छिणाऱ्या घरातल्या शत्रूशी. कारण मिळालेले स्वातंत्र्य टिकविणे आणि देशातील सर्वांचीच प्रगती घडवून आणणे हे एक उद्दिष्ट कायमच राहणार आहे. आम्ही मुले असे वचन देतो की उद्दिष्ट आम्ही निभावणार आहोत.